सातशे रुपये, सातशे रुपये वांगा चालला सातशे, सातशे वीस रुपये, साडेसातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, साडे नऊशे रुपये, साडे एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार पन्नास रुपये, एक हजार पन्नास रुपये, एक हजार साठ रुपये, एक हजार साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एक हजार ऐंशी रुपये, अकराशे रुपये, अकराशे दहा रुपये, अकराशे वीस रुपये, अकराशे पन्नास रुपये, अकराशे पन्नास रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे, बाराशे वीस रुपये, बाराशे तीस रुपये, बारा बाराशे चाळीस रुपये, बाराशे पन्नास रुपये, बाराशे पन्नास, बाराशे साठ, बाराशे साठ, बाराशे साठ, बाराशे सत्तर रुपये, बाराशे सत्तर रुपये काढायला बारा सत्तर रुपये, तुम्हाला बाराशे सत्तर रुपये, बाराशे सत्तर रुपये, बाराशे सत्तर रुपये.
दहा मांड. पन्नास कर. दहा कर.
मांडा मामा बारा सत्तर रुपये.
हा,
हो, बाराशे सत्तर.
हा चला घेवडा बोला, घेवडा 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 घेवडा. हा चला घेवडा घेणार घेवडा. हा चला वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, जागा पासष्ट रुपये चाललं, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, बहात्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, मांडा पंच्याऐंशी रुपये, बरोबर, त्र्याऐंशी मांडा.
पन्नास लाव. एक मांड माग की. अरे पंच्याहत्तर मांड किती येणार? शंभरवर नाही की. कर. बघू, हिंगाला हिंगाला सोडाय नाही. जाऊ दे हिंगोल्याला.